आता अकोल्यामधून बातमी आहे. अकोल्यातील शेतकऱ्यांना सध्या अनपेक्षित संकटाचा सामना करावा लागतोय. कपाशी, सोयाबीन आणि तूर पिकावरती हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. ही अळी पिकांचे मुळं खातीये आणि त्यामुळे झाडांची वाढ खुंटतीये, तर पानं सुद्धा पिवळी पडत असून पिकं वाळू लागलेली आहेत. परिणामी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. या अळीचा पिकाच्या वाढीवरती प्रतिकूल परिणाम होत असल्यामुळे कृषी विभागानं तातडीनं मार्गदर्शन करावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. यावरती आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोला तालुक्यातील बाभुळगाव आणि बोरगाव मंजू परिसरातील सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात हुमण्या अळीचा प्रादुर्भाव जाणून येत आहे. जवळपास 150 एकरचं शेत या हुमण्या अळीनं फस्त केलं आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये बघू शकतो, सोयाबीन फस्त केलेलं आहे ते आपल्याला या दृश्यामध्ये दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणात यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत डोंगरगाव येथील काही ग्रामस्थ आहेत आणि ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. काय सांगाल तुम्ही नेमकं, काय कोणती अळी आहे आणि काय सांगाल याविषयी?
मागच्या आठवड्यापासून हुमणी अळी हे खूप प्रमाणात आलेली आहे. या अळीमुळे पूर्ण शेत नष्ट झालेलं आहे आणि यानंतर या शेतामध्ये काहीही उत्पन्न होणार नाही. त्यामुळे शासनाने ताबडतोब याचा पंचनामा करून मदत देण्याची कृपा करावी. तसेच गावातील बऱ्याच भागात आजूबाजूच्या खेड्यामध्ये सुद्धा या अळीचा खूप प्रमाणात हे झालेला आहे, प्रसार झालेला आहे. कृषी विभागामार्फत याचा नियंत्रण करून हे सर्व अळीचं नायनाट करावं असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
दरम्यान आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही?
दादा, या हुमणी अळीनं <clears throat> पूर्ण अक्षरशः माझं शेत संपवून टाकलं आणि या सोयाबीनवरती मी उगवणपूर्व तणनाशक मारलं. आता उगवणपूर्व तणनाशक मारल्यामुळे आता हे तर पीक गेलं, याच्यानंतर मी हरभरा किंवा दुसरं पीक पण हे घेऊ शकत नाही. म्हणजे हा पूर्ण सीझन पूर्ण संपून गेला आमचा. आता काय करावं, तर हे शासनानं लवकरात लवकर याचं काहीतरी करून आम्हाला शेतकऱ्यांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी एवढीच मागणी करत आहोत.
दरम्यान शासनाने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. यापूर्वी वाणी अळी असेल किंवा करपा रोग असेल यामुळे
शेतकरी हतबल झाले होते.
आता या हुमण्या अळीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान होत आहे. जवळपास 150 ते 200 एकरच्या जवळपास हा शेतीतील पट्टा नाहीसा झाला आहे. त्यामुळे शासनाने यांना पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दरम्यान आता शेतकऱ्यांना मदत मिळेल का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारू जातो सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Dongargaon, Akola.